नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज तुमच्याबरोबर मी वाळवणाची माझी जी रेसिपी आहे ती तुम्हाला शेअर करते. खूप सोपी आहे, न वाफवता न शिजवता मस्त साबुदाण्याची बटाटा चकली आपण करूयात. तुकडा चकली खूप छान होते, कुरकुरीत खुसखुशीत होते. तर चला सुरुवात करूया. मी हा साबुदाणा आहे ना रात्रीच भिजायला घातला होता, तो तुम्हाला भिजवलेला मी दाखवते. कसा भिजवला ते तुम्हाला सांगते. हा पाव किलो साबुदाणा आहे. मी रात्री तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतला सगळा साबुदाणा. आणि हा जो साबुदाणा आहे तो आपण खिचडीला वापरतो तोच साबुदाणा आहे. तर कुठला साईज आहे ते तुम्हाला दिसत असेल, कुठल्या आकाराचा आहे. तर फुलून बघा मोठा झालेला आहे. आता याच्यात मी आहे ना फक्त ते साबुदाण्याला बुडतील इथपर्यंत पाणी घातलेलं होतं, त्याच्यावरही घालायचं नाही, खूप कमी घालायचं नाही, असे मी साबुदाणे भिजवून घेतले. आता मी न वाफवता न शिजवता आपण ही चकली करतोय, साबुदाणा बटाट्याची चकली. तर काय करायचं, गरम पाणी घ्यायचं आहे आणि त्याच लेवलमध्ये पाणी घालायचं. तसं साबुदाणा भिजवला तसंच आपल्याला हे गरम पाणीसुद्धा याच्यामध्ये घालायचं आहे. एकदम चांगलं गरम करून घ्यायचं पाणी. आता मी याच्यामध्ये ना अर्धा ते पाऊण ग्लास घेतला होता, जर तुम्हाला प्रमाण सांगायचं झालं तर. फक्त साबुदाणा भिजेल इतपत घालायचं आहे बघा, तुम्हाला चमच्याने मी दाखवलंसुद्धा. आता झाकण ठेवून आपल्याला आहे ना हे चांगलं तीन ते चार तास ठेवून घ्यायचं आहे. चार तासांनी हे बघा बघतोय आपण चांगला साबुदाणा भिजलेला आहे. फक्त यामध्ये ना सगळं जे पाणी आहे, गरम पाणी आपण घातलं होतं साबुदाण्यामध्ये, ते ना आपल्याला फक्त सुकेपर्यंत वाट बघायची, किंवा दोन तास पण लागू शकतात किंवा तीन तास पण लागू शकतात, जसा साबुदाणा तुमचा भिजलेला असेल. रात्री भिजवलेला साबुदाणा जर अर्धा कच्चा असेल, स्मॅश पटकन होत नसेल तर तुम्हाला चार ते पाच तास लागू शकतात किंवा कमी पण लागू शकतं. साबुदाणा जसा असेल त्याच्यावर अवलंबून आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं चटपटीत फ्लेवर येण्यासाठी आहे ना मी तीन मिरच्या आणि त्याच्यामध्येच मीठ घालून घेतलं आणि आपल्याला तो खरडा तयार करायचा मिरचीचा. आता हे उकडलेले बटाटे बघा, मी पाव किलोपेक्षा थोडे जास्त आहेत, म्हणजे चारशे ते साडेचारशे ग्रॅम असतील, अर्धा किलो नाही आहेत हे पूर्ण. तर हे बघा छो छोट्या छोट्या आकाराचे आहेत आणि जर अर्धा किलो घेतले तरी काय हरकत नाही. समजा मिश्रण पातळ झालं तर काय करायचं तर मी तुम्हाला नंतर सांगते. तर हे बघा मी हे ना साच्यामध्ये घालून आपल्या चकलीचा आकार द्यायचा आहे मला, त्याच्यामुळे मी तुम्हाला ही कृती दाखवते. तुम्हाला ही कृती जमत असेल तर अशी पण करू शकता. जर तुमचं मिश्रण बिघडलं तर काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. आता बघा सगळे बटाटे मी किसून घेतले आणि त्याच्यामध्ये मिरचीचं जे आपण ठेचा किंवा खरडा तयार केला होता, मीठ पण त्याच्यामध्येच मी घालून घेतलं होतं चवीपुरतं. थोडं कमीच घालायचं कारण वाळल्यावरती ना ते तळल्यानंतर खारट होऊ शकतं, तर कमीत कमी घालायचं. आता आपण जे साबुदाणे चांगले गरम पाण्यात जे भिजवले होते ते बऱ्यापैकी याच्यामध्ये वाफवले गेलेत, हलके शिजलेले आहेत. आता हे सगळं मिश्रण सगळं एकजीव करायचं चांगलं हाताने ना सगळं एकजीव करून घ्यायचं आणि घट्टसर असं घट्ट किंवा हलकं मीडियम आहे ना पातळ आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. तर हे बघा एक पाच मिनिटं लागली आणि सगळं मिश्रण आहे ना चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मला चकलीचा आकार द्यायचा आहे, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, चकलीची जी चकती आहे ते साच्यामध्ये ठेवून घेणार आहे आणि साच्याला बघा चांगलं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर आहे ना पिशवीमध्ये सुद्धा करू शकता, एखाद्या दुधाच्या पिशवीत किंवा एक जाडसर पिशवी घेऊन त्याला कापून असं तुम्ही तो सुद्धा आकार देऊ शकता. तुकडा चकलीच करायची आहे, पण मला इथे थोडेसे काटेरी हवं आहे म्हणून त्यामुळे मी साच्यामध्ये करते. आता साच्यामध्ये बसेल इतकं मिश्रण घालायचं आणि झाकण लावून घ्यायचं आणि पुढे आपल्याला ते सगळे तुकडा चकली पाडून घ्यायची आहे. तर हे बघा स्वच्छ केलेल्या प्लास्टिकवर आहे ना मी सगळ्या चकल्या आहे ना तुकडा ती पाडून घेते आणि अशा सगळ्या आपल्याला पाडून घ्यायच्या सगळ्या मिश्रणाच्या. आता मी तुम्हाला सांगते, जर तुमचं मिश्रण पातळ झालं तर काय करायचं, पूर्ण ते सगळं मिश्रण योग्य ते प्रमाण पाण्याचं वापरून सगळं शिजवून घ्यायचं आणि त्याचे मग तुम्ही पळी पापड करू शकता जर तुमची अशी चकली पडत नसेल तर. तर हे दोन दिवस मी घरात वाळवलं आणि त्याच्यानंतर थोडेसे सुकले ना मग गॅलरीमध्ये ह्या ताटामध्ये ठेवलं होतं, ऊन लावून घेतलं थोडंसं एक दिवस. हे बघा मस्त कुरकुरीत छान झालेलं आहे, सगळं वाळलेलं आहे. आता तळून बघूया आपण. चांगलं गरम केल्या तेलामध्ये एक तुकडा आधी घालून बघायचं चकलीचं. तर हे बघा आपले साबुदाणा बटाट्याची चकली किती मस्त फुलली आणि जराही जास्त वेळ लागल्याने तळायला आणि बघा किती छान झालेली आहे. अशाच सगळ्या बाकीच्या मी तळून घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. बघा आता जास्तीच्या प्रमाणात आपण घालून बघूया कढईमध्ये. बघा किती मस्त आणि पटकन फुलतात, म्हणजे तोच वाळवण्याचा प्रकार आपला व्यवस्थित झालेला आहे असं समजायचं. तर हे बघा ही जी कृती आहे पूर्ण सोपी आणि एकदम झटपट होणारी दाखवलेली आहे. फक्त वाळवण वाळवण जर ती जो पदार्थ असेल तर त्याला वाळायला वेळ लागेलच, तेवढा वेळ फक्त तुम्हाला लागेल. कृती करायला अजिबात वेळ लागणार नाही, झटपट तुमचे असे ही उपवासाची तुमची चकली तयार होईल. इतकी छान आणि बघा मस्त झालेली आहे, खुसखुशीत पण आहे आणि कुरकुरीतसुद्धा आहे. अशाच सगळे ना चकल्या मी आहे ना तळून घेते, थोड्या बाकीच्या मी नंतर ते जेव्हा लागेल तेव्हा तळेल. आता तुम्हाला हे दाखवण्यापुरती मी एवढे तळलेले आहेत. आपण ही उपवासाची batata sabudana chakli आहे न शिजवता न वाफवता आपण तयार केलेली आहे. तर ह्या काही ज्या चकल्या मी ते तळून घेतल्या, तर तुम्हाला फक्त मोडून दाखवते. बघा किती छान दिसत आहेत पण आणि चवीला पण तेवढ्याच छान झाल्यात. मीठही व्यवस्थित लागलेलं आहे चकलीला आणि खायला तर खरंच खूप चविष्ट लागत आहेत. तर हे बघा पटकन तुटत आहेत आणि तेलकट तर अजिबात झालेल्या नाही आहेत. मी जास्तीत जास्त तळल्या, थोड्याशा खाऊनही बघितल्या आधी. आता तुम्हाला दाखवते खाऊन, बघा किती कुरकुरीत झाले आहेत. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा साबुदाणा चकलीची आणि जर तुम्हाला जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.